nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघातून मनसे पक्षाचे दिनकर पाटील हे शेतकरी, तरुण बेरोजगार, IT park, गुन्हेगारी मुक्त प्रश्न घेऊन प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करीत आहेत. दिनकर पाटील हे सर्व धर्म समभाव असे बाहुबली नेते म्हणून त्यांच्याकडे बघितले जाते, कारण त्यांनी 450 मंदिरे हे अतिक्रमित होता होता वाचविले आहे. त्यांच्याकडे कुठलाही माणूस काम घेऊन आला तर ते काम करूनच देणार असा त्यांचा स्वभाव आहे. याच अनुषंगाने दिनकर पाटील हे मतदारांचे आकर्षण ठरत आहे. येणाऱ्या 23 नोव्हेंबरला मतदारसंघामध्ये निश्चित परिवर्तन घडेल.
विधानसभा मतदारसंघाची निवडणूक येत्या 20 तारखेला मतदान होणार आहे. मी आपले आशीर्वाद घेण्यासाठी, आपल्याला भेटण्यासाठी, मी उमेदवारी का करतो हे सांगण्यासाठी आलेलो आहे. मला उमेदवारी का करायची आहे अगोदर तेच सांगतो, कारण मी अनेक सभांमध्ये
नाही इकडून
दोन उमेदवार कसे हे सांगायचो, पण आता मला उमेदवारी का करायची आहे. खरं तर आपल्या या मतदारसंघामध्ये हा संपूर्ण सातपूर अंबड, सिडको सातपूर, गोविंदनगर, इंदिरानगर, राणेनगर, चेतनानगर, राजीवनगर, पाथर्डी भाग हा संपूर्ण कामगार वस्तीचा, शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये खरं बेरोजगारीचा फार मोठा प्रश्न आहे. इथं नवीन कंपन्या आल्या पाहिजे, बंद कंपन्या चालू झाल्या पाहिजे. जी मुलं इंजिनियर होतात त्यांच्यासाठी IT park, IT hub झालं पाहिजे. जे या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी सातपूर अंबडमध्ये गेल्या त्यांना न्याय मिळाला पाहिजे. जे कामगार सातपूर अंबड इंडस्ट्रीमध्ये रिटायर होतात त्यांना पेन्शन 1500 रुपये मिळते, ती पेन्शन सुद्धा त्यांना 10-5 हजार रुपये मिळाली पाहिजे. हा खरा माझा हेतू आहे. आणि मात्र इथं सीमाताई हिरेंना 10 वर्ष आपण निवडून दिलं. मतदान करताना जातीवाद, प्रांतवाद हा नाही झाला पाहिजे. जो काम करील त्याला मतदान केलं पाहिजे, अन्यथा आपली 5 वर्ष वाया जातात. मी माझ्या माता भगिनीला एवढंच विचारतो, सीमाताई हिरे 10 वर्षात किती वेळा आल्या? तुमच्याकडे आल्या का? तुम्हाला विचारतो ताई मी, सीमाताई कुठं इथं ऐकायला आहे? मग नाही म्हणा ना, हा म्हणा, काय फरक पडतो? अरे काय सीमाताईचा नवरा थोडा ऐकायला आला आता का तो येऊन ती सांगून देईल. त्याला देव नाही आवडत.
देव दिनकर पाटलाला आवडतो. तुम्ही बघितलं, 125 मंदिरांचं काम केलं. ज्या ज्या चौकात मंदिर आहे त्या मंदिराला मी मदत करतो. मला वाटतं तुमच्या इकडे शनी मंदिर, महादेव मंदिर आहे ना?
नाही नाही, मारुती मंदिर.
मारुती मंदिर आहे ना? प्रत्येक मंदिराला मी मदत करतो, केलेली आहे आणि याच्या पुढे करणार आहे. आपण बघितलं असेल का इथून जाऊन मी भागवत कथा, रामकथा, शिवमहापुराण कथा पवननगरला जाऊन करतो. माझ्या प्रभागात तर 15-15 अखंड हरिनाम सप्ते, भागवत कथा, रामकथा चालू असते आणि प्रत्येक ठिकाणी कार्यक्रमांना जात असतो. सीमाताईंना फक्त स्वामी समर्थ केंद्रांची मतं लागतात, केंद्रांचे काम पण नाही करायचे. माझ्याकडे 5 स्वामी समर्थ केंद्र आहे माझ्या एकट्या प्रभागात. पण त्यांनी सांगितलं आम्ही यावेळेस ताई तुम्हाला मतदान करणार. त्यांनी माझं एक पत्रक काढलं, काही वेळेस दिनकर पाटलांनाच मतदान करणार. ताई त्यांच्या घरी गेल्या होत्या, म्हणे तुम्ही असं का करता, म्हणे ताई तुम्ही कधी 1 रुपया दिला का, मदत केली का? आणि सीमाताईंनी 10 वर्षात फक्त खेळणी बसवली, एखादी खेळणी बसवली असेल, सभा मंडप नाही ना, तेवढंच कामं केले. मग ताई तुम्ही त्यांना आता मतदान करणार का हो? विचारतो तुम्हाला. त्यांनी गुन्हा आहे, घेणंही गुन्हा आहे, पण दिले तर दोघांचे घेऊन टाकायचे, दिले तर घ्या, पण मतदान कोणाला करायचं? हा, भावाला मतदान करायचं, रेल्वे इंजिनला. दोघंही वाटतील, कारण त्यांना माहिती आता मतं मिळणार नाही. मग शेवटचा पर्याय पैसे वाटणं. एकाचेच नाही घ्यायचे, नाही तर मला राग येईल. मग दोघांचे घ्या आणि दोघांना फोन करायचं, याचे आले का त्याला सांगायचं तुमचे पैसेच नाही आले. ते विषयी कोणाचे.
Lokshastra News साठी बंटी आढाव, nashik.